सध्या महाराष्ट्रात मराठवाड्यात भीषण परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना जगावं की मरावं हा प्रश्न त्यांच्या समोर असताना जरांगे पाटील आणि पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये वेगळा संघर्ष निर्माण झालाय आणि तो संघर्ष म्हणजे मराठा समाजाचा जो काही जी आर निघाला, हैदराबाद गॅझेट हे लागू झालं आणि त्यामधून मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी सर्टिफिकेट दिले जाऊ लागले आणि यातच आता पंकजा मुंडे आणि जरांगे पाटलांच्या मध्ये एक मोठा मतभेद निर्माण झालेला आहे. तो मतभेद नेमका काय आहे आणि पंकजा मुंडे याच्यावर नेमकं काय म्हणाले आहेत आणि त्याला उत्तर देताना श्री मनोज जरांगे पाटील हे काय म्हणले आहेत हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मराठवाड्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती असताना मराठवाड्यामध्ये एवढा मोठा पाऊस कोसळतोय आणि यामध्येच एक आरक्षणाचा मुद्दा हा सुद्धा जोर धरून आहे. तो म्हणजे धनगर आरक्षणाचा मुद्दा असो किंवा मराठा आरक्षणाचा मुद्दा असो किंवा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा असो, हे सगळं आरक्षण आणि हे सगळं उपोषण हे सगळं काही यामध्ये चालू आहे. एकीकडे शेतकरी आणि एकीकडे आरक्षण, या दोन गोष्टीमुळे सरकार कुठेतरी वेठीस धरलं जाते किंवा वेठीस आहे असं सुद्धा आहे. आणि यामध्येच आता पंकजाताई मुंडे एका टीव्ही चॅनलवर बोलताना हैदराबाद गॅझेटवर त्यांनी भाष्य केलं आणि हैदराबाद गॅझेटवर भाष्य केल्यानंतर या सगळ्या बातमीचा आढावा ज्यावेळेस जरांगे पाटलांकडे आला, ज्यावेळेस जरांगे पाटलांनी हे वाक्य वाक्य ऐकलं त्यावेळेस पंकजा मुंडे यांना त्यांनी सुद्धा एक जोरदार प्रत्युत्तर दिलं. ते म्हणजे मराठा समाजाचा जी आर निघाला आणि त्या जी आर नुसार हैदराबाद गॅझेट नुसार कुणबी सर्टिफिकेट हे मराठा समाजाला देण्यात यावे आणि मराठा समाजाच्या व्यक्तींना ज्या ज्या कोणाच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना हे सगळं काही देण्यात यावं असं सरकारनं किंवा त्या जी आर मध्ये सांगितलं गेलं. मग हे सांगितलं गेल्यानंतर पुढं अंमलबजावणी सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच सर्टिफिकेट सुद्धा त्यांच्या लोकांना मिळायला सुरुवात झालेली आहे आणि मराठा समाजाच्या व्यक्तींना एक प्रकारे या सगळ्या गोष्टीचा लाभ मिळणार आहे आणि मिळायला सुरुवात सुद्धा झालेला आहे. त्यामुळे पंकजाताई मुंडे जसे की ओबीसी नेते आपण जर पाहिलं तर लक्ष्मण हाके हे सगळे आता ओबीसी नेते होते, छगन भुजबळ यांनी याच्यावर भाष्य केलं होतं. मात्र पंकजाताई मुंडे यांचं प्रथमच विधान आलं असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. पंकजाताई मुंडे हैदराबाद गॅझेट याच्यावर नेमकं काय म्हणाले तर त्या म्हणाल्या हे जे निजामकालीन आहे, ज्यावेळेस लोकशाही नव्हती, लोकशाहीच्या आधीच हे गॅझेट आहे आणि हे गॅझेट तुम्ही लागू कसं काय करू शकता, हे नियमाच्या बाहेर आहे, अशा प्रकारचं पंकजाताई मुंडे यांचं म्हणणं होतं. आणि हे जे ज्यावेळेस वक्तव्य श्री मनोज जरांगे पाटील यांनी ऐकलं, ज्यावेळेस ही बातमी मनोज जरांगे पाटलांना कळाली की पंकजाताई मुंडे हैदराबाद गॅझेट विरोधात बोललेले आहेत आणि हैदराबाद गॅझेट लागू करू नये, हे नियमात बसणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे, त्यावेळेस जरांगे पाटील हे फार प्रचंड चिडले आणि त्या त्यांनी सांगितलं की मंडल कमिशननं जो काही अभ्यास केलेला आहे, जो अभ्यास त्यांनी घेतलेला आहे तो इंग्रजकालीन आहे.
म्हणजे ओबीसीचं आरक्षण हे सगळं गुलामीतले आहे आणि गुलामीतलं आरक्षण तुम्ही कसं काय घेऊ शकता असं जरांगे पाटलांनी याच्यावर म्हटलं. म्हणजे हे जे ओबीसी आरक्षण आहे ते मंडल कमिशननं जे अभ्यास केला ते कुठला अभ्यास केलेला आहे तर त्याच्या आधीचा, म्हणजे लोकशाहीच्या आधीचा, आणि हे जे हैदराबाद गॅजेट आहे ते सुद्धा लोकशाहीच्या आधीच आहे असं दोघांचंही म्हणणं आलं. आणि म्हणूनच कुठेतरी हा संघर्ष आता निर्माण झालेला आहे. आणि ओबीसी आणि मराठा समाज हा गावखेड्यामध्ये जरी एक असला किंवा गावखेड्यामध्ये जरी भांडणं होत नसली तरी सुद्धा अशा प्रकारचे जर काही वक्तव्य आले किंवा अशा प्रकारचा जर काही तणाव निर्माण झाला, एकतर शेतकऱ्याची परिस्थिती आता सध्या बिकट आहे, मराठवाड्यामध्ये भयंकर परिस्थिती असताना शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय, जगायचं की मरायचं हा प्रश्न असताना कुठेतरी आता आरक्षणाचा प्रश्न अजून पुढे येतोय की काय आणि हा संघर्ष असाच वाढत जातोय की काय असा प्रश्न पडलेला आहे. कारण पंकजाताई मुंडे यांनी धनगर समाजाच्या उपोषणात तिथं जाऊन दीपक बोराडे उपोषण सोडवण्याचा प्रयत्न केला, मुख्यमंत्र्यांशी बोलणं करून दिलं आणि या सगळ्या गोष्टी करत असताना पंकजाताई मुंडे मात्र ओबीसी आरक्षणासाठी लढणार, ओबीसी आरक्षणाचा मी लढा देणार आणि कुठेतरी ओबीसी आरक्षणाचा वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार अशा प्रकारचं त्यांची मेंटॅलिटी किंवा त्यांची मानसिक स्थिती दिसली. पंकजाताई मुंडे सध्या शेतकऱ्यांच्या पाहण्याच्या दौऱ्यावर आहेत आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी फिरतायत. शेतकऱ्यांच्या व्यथा सरकारपर्यंत पोहोचण्याचं किंवा सरकारमध्ये जे व्यक्ती आहेत, मंत्री आहेत, सध्या जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि या सगळ्या गोष्टी असताना त्या शेतकऱ्यांसाठी लढतायत आणि कुठेतरी ओबीसीचं आरक्षण वाचावं असं त्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इच्छा दिसत आहे आणि या सगळ्या गोष्टीवर त्यांनी एक भाष्य केलेलं आहे. आणि पंकजाताई मुंडे असतील, जरांगे पाटील असतील, या सगळ्या नेत्यांनी आरक्षणाचा लढा तर चालू ठेवलेलाच आहे आणि आरक्षणासाठी आपल्या आपल्या समाजासाठी हे दोन नेते लढतायतच. मात्र सध्या शेतकऱ्यांच्या ह्यासाठी लढण्या शेतकऱ्यांच्या अस्तित्वासाठी लढण्याची गरज आहे. शेतकरी कुठेतरी आज संकटात आहे, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन शेतकऱ्यांसाठी लढणं हे नेत्यांनी, व्यापाऱ्यांनी आणि ज्याला कोणाला शक्य आहे त्यांनी शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या गोष्टीबद्दल आणि शेतकऱ्याच्या सध्याच्या व्यथेबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.